मकर राशी ब्रह्मदेवाचे शब्द तुमची झोप उडवणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर राशीच्या व्यक्तींनो, काळाच्या प्रवाहात काही क्षण असे असतात. आज तुम्ही अशाच एका टप्प्यावर उभे आहात. आयुष्य जणू शांतपणे ठरलेल्या मार्गाने चालले आहे असे तुम्हाला वाटते, तरी अदृश्य पातळीवर एक मोठी हालचाल सुरू झाली आहे. ही हालचाल तुमच्या नजरेला दिसत नाही, पण तुमच्या मनाला जाणवत आहे. म्हणूनच तुम्ही अस्वस्थ आहात, म्हणूनच विचारांची गर्दी वाढली आहे, म्हणूनच तुमची झोप लागत नाही. ही साधी अस्वस्थता नाही, ही ब्रह्मदेवांची वाणी तुमच्या अंतर्मनात पोहोचत आहे. तुमच्या आयुष्याचा पुढचा अध्याय आता सुरू होण्याआधी ब्रह्मदेव तुम्हाला सज्ज करत आहेत. आतापर्यंत जे काही घडलं, ज्या अडचणी आल्या, ज्या वेदना तुम्ही सहन केल्या, ज्या गोष्टींचा अर्थ तुम्हाला समजला नाही, त्या सर्व गोष्टी एका मोठ्या योजनेत भाग होत्या. आता ती योजना प्रत्यक्षात उतरू लागली आहे. मकर राशी ही शनीची रास, संयमशीलता आणि शांततेत संघर्ष करणारी रास. या राशीच्या लोकांना यश उशिरा मिळतं, पण ते भक्कम आणि टिकाऊ असतं. म्हणूनच ब्रह्मदेव तुमच्या सहनशीलतेची परीक्षा घेत आहेत, तुमच्या धैर्याची कसोटी पाहत होते आणि आता त्या परीक्षेची फळ तुम्हाला मिळण्याची वेळ जवळ आली आहे. तुमच्या आयुष्यात लवकरच काही अशा घटना घडतील ज्या तुमच्या विचारांच्या पलीकडे असतील. काही सत्य समोरील, काही नाती तुटतील, काही नाती अति जोडली जातील, काही संधी अचानक मिळतील आणि काही निर्णय निर्णयातून तुमच्याकडून घेतले जातील. या सगळ्यामागे एक दैवी योजना आहे. मी योजना आहे. ही केवळ भविष्यवाणी नाही, तर तुमच्या आयुष्यातील मोठ्या वळणाची वळणाची पूर्वसूचना आहे. अचानक येणारी मानसिक अस्व अस्वस्थता, काहीतरी मोठं घडण्याची चाहूल. मकर राशीच्या व्यक्तींनो, गेल्या काही दिवसात तुम्हाला स्वतःमध्ये एक विचित्र बदल जाणवत असेल. कोणतेही ठोस कारण नसताना मन बेचैन होत आहे. विचारांची गर्दी मनामध्ये खूप होते. जुन्या आठवणी अचानक मनात येत आहेत. काहीतरी अपूर्ण आहेत, काहीतरी राहिलं आहे, अशी सततची भावना निर्माण होत आहे. मनाचे खेळ नाहीत, ही ती अवस्था आहे जिथे ब्रह्मदेव तुमच्या अंतर्मनाला जाग करत आहे. तुमचं मन ज्या गोष्टींकडे वारंवार ओढ घेत आहे, त्या गोष्टी येणाऱ्या काळात प्रत्यक्षात तुमच्यासमोर उभे राहणार आहे. तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्याची तीव्र इच्छा होत असेल, एखाद्या व्यक्तीची सतत आठवण येत असेल किंवा एखादा निर्णय घ्यायचा आहे असं वारंवार वाटत असेल, तर समजा हे संकेत आहेत. रात्री झोप लागत नाही, झोप लागली तरी मध्येच तुम्हाला जाग येत असेल, मन सतत विचार करत राहतं, हे तणावामुळे नाही, तर तुमच्या अंतर्मनात मोठ्या बदलासाठी हे सज्ज होत असल्यामुळे आहे. ब्रह्मदेवाची मनाला तयारी करतात, मग घटना घडवतात.
आयुष्यातील मोठा निर्णय तुमच्याकडून घडवून घेतला जाणार. लवकरच तुमच्यासमोर एक असा प्रसंग येईल जिथे तुम्हाला तातडीने निर्णय घ्यावा लागेल. हा निर्णय साधा नसणार. हा निर्णय तुमच्या पुढच्या अनेक वर्षाच्या आयुष्यावर परिणाम करणारा असेल. हा निर्णय नोकरी बदलण्याचा असू शकतो, व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्याचा असू शकतो, एखाद्या नात्यातून बाहेर पडण्याचा असू शकतो किंवा एखादं नवीन नातं स्वीकारण्याचा देखील असू शकतो. तुम्हाला वाटेल की परिस्थिती तुम्हाला निर्णय घ्यायला भाग पाडत आहे, पण प्रत्यक्षात ब्रह्मदेव तुमच्याकडून योग्य वेळ योग्य पाऊल उचलून घेत आहे. तुमचं मन तुमच्या पर्यायाकडे जास्त झुकत आहे, त्याकडे दुर्लक्ष करू नका. तोच मार्ग योग्य असेल, कारण हा निर्णय तुमच्या प्रगतीचा दरवाजा उघडणार आहे. तुमच्या आयुष्यात एक अशी व्यक्ती आहे ज्यावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवला आहे, पण लवकरच तुम्हाला त्या व्यक्तीच्या वागण्यात, बोलण्यात किंवा कृतीत काहीतरी वेगळं जाणवेल. आधी दुर्लक्ष केलेल्या गोष्टी आता स्पष्ट दिसू लागतील. कदाचित त्या व्यक्तीने तुमच्याशी प्रामाणिकपणा ठेवला नसेल, कदाचित तुमच्या यशावर त्या व्यक्तीला जळफळाट होत असेल किंवा तुमच्या मागे वेगळे बोलले जात असेल. हे सत्य जेव्हा समोर येईल तेव्हा तुम्हाला मोठा धक्का बसेल. पण हे सत्य समोर येणं अत्यंत आवश्यक आहे, कारण ब्रह्मदेव तुमच्या आयुष्यातील चुकीचे लोक दूर करून योग्य लोकांसाठी जागा निर्माण करत आहेत. कधी जागा निर्माण करत आहेत? आर्थिक आणि व्यावसायिक आयुष्यात मोठी उलथापालथ. तुमच्या आर्थिक स्थितीत उलाढाल बदल दिसू लागतील. जे पैसे अडकले होते ते परत येतील. ज्या ठिकाणी तुम्ही खूप मेहनत घेतली पण फळ मिळालं नाही, तिथे अचानक यश दिसेल. एखादी नवीन संधी मिळेल जी तुमच्या अपेक्षे अपेक्षेच्या पलीकडे असेल. कदाचित नोकरी बदल बदलून जाईल, व्यवसायात मोठा व्यवहार किंवा एखाद्या जुन्या कामाचं फळ मिळेल. तुम्हाला वाटेल की हा योगायोग आहे, पण ही ब्रह्मदेवाची योजना आहे. तुमच्या मेहनतीला आता योग्य दिशा मिळणार आहे. तुमच्या कष्टाचं चीज आता होणार आहे. आर्थिक स्थैर्य, सन्मान आणि समाधान या तिन्ही गोष्टी एकाच वेळी तुमच्या आयुष्यात येऊ लागतील. घरातील वातावरण बदलणार. मकर राशीच्या व्यक्तींनो, घरात बराच काळ जाणवत असलेला तणाव, किरकोळ वाद, न बोलता ही जाणवणारी दुर दुरावा निर्माण करणारी ऊर्जा या सगळ्यात आता हळूहळू विरघळू लागेल. घरात एक प्रकारची शांतता आणि स्थैर्य परत येईल. पूर्वी ज्या विषयांवरून मतभेद होत होते त्याच विषयांवर आता समजूतदारपणे चर्चा होईल. घरात पूजेची ओढ वाढेल. दिवा लावण्याची, मंत्र म्हणण्याची, नामस्मरण करण्याची इच्छा आपोआप निर्माण होईल. एखादे सदस्य अचानक सकारात्मक बदल दिसेल. ज्या व्यक्तीचा स्वभाव चिडखोर होता ती व्यक्ती शांत होताना दिसेल. घरात आनंदाचे छोटे प्रसंग वाढतील. ही केवळ योगायोग नाही की त्या दैवी शक्तीची चाहूल आहे जी तुमच्या घरावर कृपादृष्टी ठेवत आहे. घर म्हणजे केवळ चार भिंती नव्हे, तर ऊर्जा असते आणि ती ऊर्जा आता शुद्ध, सात्विक आणि आशादायी होऊ लागते.
अचानक तुम्हाला भूतकाळ आठवायला लागेल. काही निर्णय, काही नाती, काही प्रसंग जेव्हा तुम्ही वेगळं वागू शकला असता पण तसे वागला नाही. ही आठवण तुम्हाला दुःखी करण्यासाठी नाही, तर तुम्हाला जागं करण्यासाठी आहे. तुम्हाला जाणवेल की कुठे तुम्ही स्वतःला कमी लेखलं, कुठे अतिविश्वास ठेवला, कुठे स्वतःच्या मनाचा आवाज ऐकला नाही. ही जाणीव तुम्हाला अजून परिपक्व करेल. तुम्ही आता आधीपेक्षा अधिक सावध, विचारपूर्वक आणि आत्मजागृती. ही प्रक्रिया म्हणजे आत्मपरीक्षण. ब्रह्मदेव तुम्हाला तुमच्या अनुभवातून शिकवून पुढच्या मोठ्या टप्प्यासाठी तयार करत आहे. आध्यात्मिककडे वाढणार. अचानक तुम्हाला देव, प्रार्थना, मंत्र याकडे ओढ वाटायला लागेल. आधी वेळ नाही म्हणून तर स्वतःहून करावीशी शांती वाटेल. ही शांत ठिकाणी बसून ठेवावंसं वाटेल. तुमच्या मनात प्रश्न निर्माण होतील. आयुष्याचे खरे उद्दिष्ट काय? मी काय धावत आहे? मला खरंच काय हवं आहे? हे प्रश्न तुम्हाला आध्यात्मिकतेकडे मार्गाकडे नेतील. तुम्ही बाह्य गोष्टींपेक्षा अंतर्मनाला महत्त्व द्यायला सुरुवात करा. म्हणजे तुमच्या आत्म्याला मिळालेली दिशा आहे. तुमचं मन बहुतेक तिथून आध्यात्मिकतेकडे वळत आहे, सक्रिय आहे, कारण ते येणाऱ्या बदलांची चाहूल घेत आहे. तुमच्या आयुष्यात जे घडणार आहे त्यासाठी तुमचं अंतर्मन आधीच तयारी करत आहे. रात्री शांततेत तुमचे विचार जास्त जागे होतात. तुम्ही भविष्याचा विचार करता, जुन्या गोष्टी आठवतात, निर्णयाचा विचार करता की बेचैनी म्हणजे एका नव्या पर्वाची सुरुवात आहे. मकर राशीच्या व्यक्तींनो, घाबरू नका. जे काही घडणार आहे ते तुमच्या भल्यासाठीच आहे. आयुष्य कधीकधी आपल्याला अशा वळणावर अनुभव करते जिथे आपल्याला सर्व काही अनिश्चित वाटतात, पण त्या अनिश्चिततेकडे तुमच्या भविष्यातील स्थैर्य दडलेलं आहे. ज्या घटना तुम्हाला धक्का देतील त्या तुम्हाला चुकीच्या गोष्टींपासून मुक्त करतील. ज्या व्यक्ती दूर जातील त्या तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर करतील. ज्या संधी तुम्हाला मिळतील त्या तुमच्या कष्टाचं फळ देतील. तेच विचार तुम्हाला योग्य दिशेने नेतील. म्हणूनच मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ओम नमः शिवाय.
मगाशी.